जीवनातली सगळ्यात मोठी चूक माझ्याकडून ही झालेली आहे, सगळ्यात मोठी खरी गोष्ट सांगायला. तर हाय, गुड मॉर्निंग भावंड बहिणो, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हां, झाला असं. तर तुम्ही म्हणता ना संगीत ताई, आज बसू दे, असं खाली बसू द्या, असं कंबर दुखायला रात्रीपासून लय तब्येत थोडी खराब आहे. विचार करून दुसरं काय नाही. तुम्ही म्हणता ना कसं काय खराब आहे, विचार करून दुसरं काय नाही. जेव्हा आपलं म्हणजे जेव्हा आपण हा विचार करतोय आणि जेव्हा हे आपल्याला समजतंय ना, जेव्हा अक्कल येऊन जाते ना, त्यावेळेस खूप वेळ गे वेळ झालेला असतोय. त्या बाबतीचा म्हणजे त्या याचा काहीच फायदा नसतोय. पण आपण जी चुतेगिरी केलेली, आपण जे केलेलं आहे जे काय व्हाय ना, ते आपल्याला म्हणजे एवढा पश्चाताप होतोय त्या गोष्टीचा की अरे यार मी असं का वागले असं, हो की नाही? तर अशीच मला काहीतरी एक गोष्ट सांगायची बरं का, तुम्हाला एक शेअर करायची भावना बहिणो. तुम्हाला माहिती आहे मी तुम्हाला शेअर नाही करणार आहे तर कोणाला शेअर करणार आहे? भाऊ बहीण तुम्हीच आहेत की यूट्यूबवरले, फेसबुकवरले, आहे का नाही? हेच मला म्हणजे एक हे करायचं की एक तुम्ही माझ्या नात्यातले आहेत का गोत्यातले आहेत का माझ्या रक्तातले आहेत, पण आज मला कमेंट टाकताय, मला फोन करताय, कोणी मला याच्यामध्ये मॅसेजमध्ये मॅसेज टाकताय की संगीताई बरे आहात का, तब्येत बरी आहे का, दाजीच्या स्पेशली दाजीच्या हाताला बोटाला इन्फेक्शन झाले तर बरं आहे का? म्हणजे खूप एक असं एक मनाला एक लागून जातं की अरे यांना मी ओळखते का, हे कुठं आलेत, कोण, तरी पण यांना मी बोलतेत, बोलून तर दाखवतेत ना, विचारतेत ना. होय, आज रक्तातलं कोणी विचारित नाही. हां, म्हणजे मी असा कोणचा मोठा गुन्हा केला आहे हो? व्हिडिओ काढणं काय माझा लई मोठा गुन्हा झाला आहे काय? हां, त्या गोष्टीचा मला हे नाही वाटत आहे की आपल्याला कोणी बोलत नाही किंवा घरचे, ते नाही वाटत आहे, कारण की ज्याची त्याची चॉईस आहे. आम्ही काय कोणतं गंध काम करीत नाही तर किंवा घाण काम करीत नाही किंवा मी काय एखादा धंदा करीत नाही आहे होय, किंवा कुठं बोट होत नाही आहे म्हणून मला त्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. मला माझ्या कामाचा गर्व आहे. मी जे व्हिडिओ करते का मला गर्व आहे, घमंड आहे माझ्या गोष्टीचा की हां मी जे काय आहे ना इथं आज ते फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यामुळे. आणि हो, माझ्या अंगात कला आहे, मी दाखवते, भले ती काही का असाना, कशी का असाना. असलेली मी कधी हे तर नाही केलं.
किंवा कोणाचे घरं तर नाही घुसले, किंवा कोणाचे घरं तर नाही तोडले, संसार तर नाही तोडले. हां, म्हणून मला त्याच्या ह्या बातीचा कत्ताही पण हे नाही की ते मला बोलत नाहीत घरचे लोक का किंवा काय, असं काहीच नाही. सांगायची एक गोष्ट लागून गेली की भावांनो बहिणो, काही असे लोक आहेत जेव्हा त्यांचं दुखत होतं ना जेव्हा, तर खाल्लेलं काढू नाही म्हणा, मी काढत पण नाही कधी खाल्लेलं, पण तुम्हाला सांगायची अशी गोष्ट, मला एवढा पुळका येतोय, मी एवढी नालायक बाई आहे ना, तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी नालायक पण आहे, मूर्ख पण आहे, हे सत्य गोष्ट एक. आणि मला अजूनही व्यक्ती ओळखीता येत नाही, समोरचा माणूस ओळखीता येत नाही कसा आहे, ती अक्कल नाही मला. नुसती बडबड करीन स्वतःला, मी म्हणते आले मिले शानी मिले शानी, काही नाही. माझ्यासारखी पागल डोक्याची बाई ह्या जमान्यामध्ये नाही आहे. म्हणजे माणसाने एवढं कसं चुती असावात की समोरच्यावर माणूस तवाच विश्वास ठेवून जातोय, जातोय का नाही? अशा काही गोष्टी आहेत. जेव्हा काही लोकांचं दुखत होतं का भावांनो बहिणो, त्यांच्यासाठी मी शिप घेऊन जावा, त्यांच्यासाठी मी नारळ पाणी न्यावा, त्यांच्यासाठी मी जे काय होय ना ते काय म्हणतात त्याला, केवीचे पॅकेटच न्यावा, म्हणजे एक चुतियागिरीची एक हद्द असती, हद्द. आणि ती आज मला एक म्हणजे अशी लागून चालली की अरे आपण कसले लोक तर. आणि सांगायची गोष्ट म्हणजे भावांनो बहिणो, दाजीचं आज एवढं दोन महिने झालं माझ्या नवऱ्याला बोटाला इन्फेक्शन झाले, दोन महिने झालं, दोन महिने झालं बरं का. एवढे आम्ही परेशान आहेत, हे दवाखाना करतो ते दवाखाना करतो, पण एकानेही एकानेही मला फोन नाही केला किंवा एकानेही मला विचारलं नाही की दाजीच्या हाताला.
जा तू वनाशी पाण्याशी जा जा. तुला कोणी विचारेल? तू सारले विचार.
यांच्यासाठी किती करायचं आपण. म्हणून मी तुम्हाला सांगते, माझ्यासारखी आहे ना पागल बाया ह्या जमान्यात नाही. मी सगळ्यांसाठी करते बरं का भावांनो बहिणो, सगळ्यांसाठी करते. याच्यासाठी हे कर, त्याच्यासाठी ते कर,
बस जा, बस जा, नको रडू, जा नको रडू, नको रडू, जा जा, नको रडू.
आमच्यासाठी कोणीच नाहीये.
<laughs>
यांचं लोकांचं या दुखायला ना, तर मी त्यांच्यासाठी खाल्लेलं काढीत नाही भावांनो बहिणो, पण आज काढणं आले. मी एवढी पागल बाई आहे, तुम्हाला काय सांगू, एवढी पागल बाई आहे ना, मी त्यांच्यासाठी काही पण घेऊन जाते, तिथे जाऊन बघते, बरं आहे का बाबा, बरं आहे का, कोणी का असाना बरं का, कोणी का असाना, कोणी का असाना बरं का. आणि मी ज्याला जीव लावते का तेच नंतर टांगड्या माया डोक्यावर असं वर करून सैन मुततंय. मी ज्याला जीव लावते त्याला, म्हणजे त्याच्यामुळं म्हणते की खरं सांगायला आले, लोकायला ओळखायला शिका आणि थोडी तरी बुद्धी चालवा. एवढं पण येड्यावर नका हो, माझ्यासारखी मी एवढी पागल बाई आहे, कोणावर विश्वास करते आणि माया दाखवते, कोणावर पण माया दाखवते, पण ही गलत गोष्ट आहे. आपल्यासाठी जर कोणी असलं ना तरच आपण त्याच्यासाठी अवेलेबल व्हावं. आपण एवढं पण लोकांसाठी हे नाही करावं, आपला वेळ वाया, आपला पैसा वाया. अहो त्या लोकांसाठी मला असं दुःख वाटत आहे मनामध्ये, जे समजा कधी काही लोकांचं काही दुखायला ना, मी अशी पळते ना, तुम्हाला काय सांगू, लय पळते. आणि बघा आज कोणीच म्हणजे माया एक फोन नाही करून विचारला, एक फोन म्हणजे किती अवघड गोष्ट आहे. कोणाला कोणासाठी कितीही करा, कितीही करा, या जगामध्ये कोणीच कोणाचं नसतंय, कोणीच नाही. आज समजलं.
चल जेवण करायचं, उठ चल.